अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला उद्या गुरुपौर्णिमा आहे, प्रत्येकाने महाराजांचं गुरुपद घ्यायचं आहे किंवा तुम्हाला ज्यांना गुरु करायचं आहे त्यांना गुरुपद प्रत्येकाने घ्यायचं आहे. पण जर उद्या मासिक धर्मामुळे कोणाला जर गुरुपद घेता नाही आलं, ज्या कोणाच्या घराजवळ मठ नसेल, केंद्र नसेल, काहीच नसेल, त्यांनी गुरुपद कसं घ्यायचं, गुरुपद घेताना काय साहित्य लागत लागेल. आणि खूप जणांच्या मनामध्ये असतं की महाराजांचं गुरुपद घेतल्यानंतर मग नॉनव्हेज सोडावं लागेल का, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा. येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे मनामध्ये मन आपण जर स्वच्छ ठेवलं, मनामध्ये वाईट भावना नाही ठेवली तर आपल्या सगळ्या गोष्टी चांगल्या होत असतात. मग तुम्हाला जर उद्या गुरुपौर्णिमा आहे, कोणाकोणाला जर मासिक धर्मामुळे किंवा सुतक आला असेल, वृद्धी आली असेल तर त्यांनी गुरुपद कधी घ्यायचं? तर अशा सगळ्यांनी तुमचं जेव्हा सुतक संपल्यानंतर तुम्ही गुरुपद घेऊ शकता, म्हणजे एक महिना गुरुपद घेऊ शकता उद्यापासून. उद्या पौर्णिमा आहे तर उद्यापासून एक महिना तुम्ही कधीही महाराजांचं गुरुपद घेऊ शकता, त्याला बंधन नाही. महाराजांना गुरु आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. एक महिन्यामध्ये तुम्ही महाराजांचं गुरुपद घेऊ शकता. कोणाचा चार दिवसाचे प्रॉब्लेम झाले असेल, प्रॉब्लेम झाल्यानंतर तुम्ही पाचव्या सहाव्या दिवशी तुम्ही गुरुपद महाराजांच्या घरच्या घरी घेऊ शकता. कसं घ्यायचं याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगतो. सगळ्यात अगोदर कोणाच्या घराजवळ मठ नसेल, केंद्र नसेल, काही नसेल, त्यांनी घरच्या घरी कसं करायचं? तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जर महाराजांची मूर्ती असेल, मूर्ती नसेल तर घेऊ नका, मूर्ती असेल काही प्रॉब्लेम नाहीये, आणि फोटोवर पण घेऊ शकतो. सगळ्यात पहिले साहित्य काय लागते मी ते आपल्याला सांगतो. सगळ्यात अगोदर महाराजांचा फोटो असेल तर फोटो, महाराजांची मूर्ती, परत महाराजांना हार असेल, फुलं असेल, फळं असेल, पेढे असेल, एक नारळ असेल आणि तांब्यामध्ये पाणी असेल, हे घ्यायचं. महाराजांचं मूर्ती असेल, फोटो असेल तो पहिले स्वच्छ धुवून घ्यायचा. ते धुवून घेतल्यानंतर महाराजांचा अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त, पवमान सुक्त हे म्हणायचं आणि हे म्हटल्यानंतर महाराजांचा पंचामृत, पंचामृत म्हणजे काय, दूध, दही, मध, साखर हे सगळं एकत्र करून महाराजांचा अभिषेक करायचा. आणि नंतर स्वच्छ पाण्याने महाराज स्वच्छ मूर्ती आहे ती धुवून घ्या. फोटो असेल तर फोटोला फुलांनी शिंपडायचं. हे केल्यानंतर महाराजांच्या चरणावर, कारण की गुरुचं चरणच महत्वाचं असतं, कधीही आयुष्यात लक्षात ठेवा, तुमचे जे गुरु असेल त्यांच्या चरणामध्ये सगळी ताकद असते. तुमचे गुरु जर तुमच्या घरी आले तर त्यांच्या चरणामध्ये त्यांची पाद्यपूजा अवश्य करायची. आपल्या गुरूंची आपल्या गुरूंची पाद्यपूजा अवश्य करायची. त्यांचे पाय आहे ते स्वच्छ पाण्याने दुधाने धुवायचे आणि आपलं डोकं आहे डोकं त्यांच्या चरणावर ठेवायचं. उद्या आई वडिलांची पण पूजा करायची, आई वडिलांची पण सेवा करायची. गुरु पाद्यपूजन आई वडिलांचं पण करायचं. हे केल्यानंतर आपण चरणावर तीन पळ्या पाणी टाकायचं महाराजांच्या चरणावर. जेव्हा पळीने पाणी टाकणार, चमच्याने पाणी टाकणार तेव्हा महाराजांच्या मूर्तीला धक्का लागला नाही पाहिजे. हळू टाकायचं, चरणावर तीन पळ्या पाणी टाकायचं. महाराजांना म्हणायचं, महाराज तुम्ही माझे माता पिता बंधू सखा सर्वस्व आहे. तुम्हाला एक वर्षासाठी का होईना तुम्ही आमचे जे गुरुपद आहे ते गुरुपद तुम्ही घ्यावं. महाराजांना विनंती करा, आमच्या आयुष्यामध्ये असणारे सुख असेल दुःख असेल हे निवारण होऊ द्या असं महाराजांना विनंती करायची. आणि महाराजांना नारळ ठेवायचं. ते नारळ तुम्ही घरामध्ये ठेवलेलं नारळ असेल, घरामध्ये ठेवलेलं जे महाराजांसमोर जे नारळ असेल ते घरामध्ये तुम्ही बांधू शकता, काही प्रॉब्लेम नाही. महाराजांना फुलं व्हायचे, गंधा गंध आपण लावत नाही महाराजांना, तर अष्टगंध लावायचं. कुंकू आपण लावत नाही तर म्हणून अष्टगंध महाराजांना लावायचं. ते लावल्यानंतर आपण महाराजांना विनंती करायची की महाराज आमचं गुरुपद घ्या. महाराजांना गुरुपद दिल्यानंतर त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्या संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करायचं किंवा स्वामी चरित्राचं पूर्ण पारायण करा. नामस्मरण जास्तीत जास्त करा. मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. आणि ज्यांना आता गुरुपद घेतल्यानंतर मग नॉन व्हेज चालेल का? हे बघा, जे गुरूंचं जे दत्त गुरु आहे, आपण गुरुपद का बरं घेतो, मग त्याचं कारण असं आहे की आपली आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी असतो. गुरु म्हणजे एक मार्गदर्शक असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये जो मार्ग दाखवतो तो आपला गुरु. मग तुम्ही गुरु मंत्र घेतल्यानंतर, गुरु दीक्षा घेतल्यानंतर, गुरुपद घेतल्यानंतर, गुरुपद महाराजांना दिल्यानंतर आपण हे जे नॉनव्हेज जे घरामध्ये करत असेल बाकीच्यांना सोडा, पण आपण आपलं स्वतः नॉनव्हेज हळूहळू हळू कमी कमी करा. ते खाऊन काही मोठेपणा होत नाही, काही गोष्टी नाही, ते खाऊन काही होत नाही त्या गोष्टी. तुम्ही म्हणून शाकाहारी व्हा, कारण की हीट असते, उष्णता जास्त वाढत असते, म्हणून शाकाहारी व्हायचं. महाराजांना विनंती करायची, हळूहळू हळू त्या गोष्टी होत असतात. असे मी खूप सेवेकरी बघितले, ते पहिले कट्टर होते, खूप रोज रोज खायचे, ते स्वतःच म्हणायचे. पण महाराजांची सेवा करायला लागल्यापासून हळूहळू झालं. घरातला करता पुरुष हळूहळू नॉनव्हेज खाणं बंद केलं, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, सतत महाराज महाराज महाराज. आणि महाराजांचंच गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, ह्या सगळ्या गोष्टीमुळं महाराज घरामध्ये आल्यामुळं त्या परिवारातले सगळे म्हणजे जे कंटिन्यू खाणार होते सगळं बंद झालं त्यांचं. पाच पाच दहा दहा वर्षापासून सगळं बंद झालं. ते म्हणतात की महाराज घरी आल्यापासून आमच्या घरामध्ये नॉनव्हेज पूर्ण बंद झालं. त्यांच्या घरामध्ये, हा जे सांगतो मी त्यांच्या घरामधलं आहे. तर अशा गोष्टी आहे. म्हणून तुम्ही मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही, नाही खायचं नाही खाल्लं तर काही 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 होत नाही. तुम्ही फक्त महाराजांची सेवा आहे ती मनापासून करायची. महाराजांना गुरुपद द्या, गुरुपद घ्या आणि मन स्थिर ठेवा. तुम्ही जर मन स्थिर केलं, महाराजांना विनंती केली की गुरुपद माझं घ्या आणि नॉन व्हेज आहे ते हळूहळू सोडून द्यायचं, आध्यात्मिक मार्गाला लागायचं, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाला नावं ठेवायचे नाही, कोणाला विनाकारण त्रास द्यायचा नाही. आपलं नामस्मरण रोज रोज महाराजांचा जप आहे तर न चुकता जप करायचा, जप सोडायचा नाही. महाराजांचा जप आहे तो जप कधीही सोडायचा नाही, कंटिन्यू जप सुरू ठेवायचा, नामस्मरण करायचं. आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी कधीही एक महिन्यामध्ये तुम्ही गुरुपद महाराजांचं घेऊ शकता. मनामध्ये किंतु परंतु आणू नका आणि जास्त विचार करायचा नाही. झालेली सेवा घरामध्ये सगळ्यांनी महाराजांचं गुरुपद घ्या, महाराजांच्या चरणावर तीन पळ्या पाणी टाकायचं, नंतर महाराजांचा अभिषेक केलेलं जे तीर्थ असेल ते तीर्थ घ्यायचं, महाराजांना नमस्कार करायचा, नामस्मरण करा, स्वामी चरित्र वाचा, एवढी सेवा तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.